नमस्कार, मी gajanan panchal, संस्थापक राज्याध्यक्ष, स्वराज्य शिक्षक संघटना, महाराष्ट्र राज्य. आज आपल्याशी संवाद साधताना मला अतिशय आनंद होत आहे. सगळ्यांचे अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. मला काल दिवसभर मॅसेजेस, फोन्स खूप आले माझे अभिनंदन करण्यासाठी. आपण जे आपण जो लढा हाती घेतलेला आहे की बदली प्रक्रिया कंप्लीट आपल्याला करायची आणि सगळ्यांची सोय झाली पाहिजे, प्रत्येकाची सोय झाली पाहिजे, यासाठी बदल्या ह्या नेहमी नियमित झाल्या पाहिजे, यासाठी जो आपल्या संघटनेचा अट्टहास आहे आणि तो त्यासाठी आपण खूप प्रयत्न केले आणि बदली प्रक्रिया आपली ही कालचा जो दिवस होता आपला कालचा जो दिवस होता त्या दिवशी म्हणजे आपल्याला संवर्ग एकचे पसंतीक्रम भरण्यासाठी स्टार्ट झालेला आहे. हा दिवस पाहण्यासाठी आपण खूप खूप वर्षापासून जवळपास मागील दोन वर्षापासून मागील एका वर्षापासून आपण या बदली प्रक्रियेची आपण वाट पाहत आहोत आणि या बदली बदली प्रक्रिया ही कंप्लीट होईलच असं मी तुम्हाला ठामपणे नेहमी नेहमी सांगत होतो. हे सांगत होतो म्हणजे काही हे काय फक्त मी माझ्या माझ्या गावात बसून फक्त सांगत नव्हतो की यासाठी आपण मेहनत घेतलेली आहे. तुमच्या सा सगळ्यांच्या साथीने आपण माझ्या एका आव्हानावर प्रत्येक ठिकाणी आलात. आपण माननीय न्यायालयात ज्यावेळेस स्टे आलेला होता त्यावेळेस माननीय न्यायालयात आपण हस्तक्षेप याचिका दाखल करावी लागणार हे हे तुम्हाला मी आव्हान केल्या केल्या आपण खूप शिक्षकांनी मला मदत केली आणि हस्तक्षेप याचिका दाखल करून त्या ठिकाणचा स्टे उठवण्यासाठी आपण आपण हात त्या ठिकाणी हातभार लावलेला होता आणि त्या ठिकाणी आपण स्टे उठवला उठवला. म्हणजेच आपण जे काय प्रयत्न करत आहोत आणि जे काय आप तुम्हाला मी अपडेट देतो, मला हे हा पण आनंद होत आहे की मला खूप शिक्षक म्हणाले आशावादी शिक्षक आहात, आशावादी नेता आहात, आम्हाला खोटी आश्वासनं तुम्ही देऊ नका, बदल्या आता होत नसतात, आता कुठं बदल्या होत असतात का, आता शाळा सुरू झालेल्या आहेत. खूप शिक्षकांनी निगेटिव्ह कॉमेंट्स वगैरे काही ज्यांना बदल्या नको अशा बांधवांनी केलेले आहेत. परंतु आपलं काम होतं, आपण काय काम करतो प्रत्येक गोष्ट तुमचा व्हिडिओ तुमच्या पाशी पाशी आपण सांगू शकतो शकत नसतो, काही गोष्टी गोपनीयसुद्धा असतात. हे आपलं काम आपल्याला माहीत असतं. मी माझ्या कामाच्या भरोश्यावर माझा जो अभ्यास आहे मागच्या दोन हजार तेवीसच्या बदल्यामध्ये आपण काही या ठिकाणी बसून व्हिडिओ बनवत नाहीत. माग तेवीसच्या बदल्यामध्ये आपण काय काम केलेले आहे, कशी आपण माननीय आयुष प्रसाद साहेबांच्या जिल्हा परिषदसमोर बसून आपण कशा प्रकारे आपण कार्यमुक्त झालेलो आहोत, हे सगळ्यांच्या साथीनं हे सगळं तुम्हाला पाहायचं असेल तर मागच्या माझे जे काही व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. म्हणजे आपण हे काय आपल्याला याच्यापुढे सुद्धा व्यवस्थितरित्या आपल्याला काम करायचं आहे. जोपर्यंत आपली कार्यमुक्ती होत नाही तोपर्यंत आपल्याला सोबत राहायचं आहे. आणि प्रत्येकाला सगळ्यांना जे शि जे शिक्षक बांधव सपाटीवर आहेत त्यांनी स सपाटीवर आहेत त्या शिक्षकांनी सुद्धा काही दिवस अवघडमध्ये गेलं पाहिजे. कॉमन न्याय सगळ्यांनी कोणीच जाऊ नये. माझं तर असं म्हणणं आहे की प्रत्येक शिक्षकाची कमीत कमी तीन वर्षे प्रत्येक शिक्षकांना अवघडमध्ये काम केलं पाहिजे. असा आपण बदल आपण केला पाहिजे की म्हणजे कंपल्सरी प्रत्येकाला असं प म्हणजे जायचं काम काम नाही पडलं पाहिजे. अवघडमधून तुम्ही तुम्ही एकदा सेवा करून आले की तुमची बदली त्या अवघडमध्ये होणारच नाही, अशा प्रकारचा बदल आपण पुढच्या वर्षी करणार आहोत. या वर्षीच्या या वर्षी काही शिक्षक शासन आदेशामध्ये बदल करायचा प्रयत्न करत असतील समजा स्वतःच्या सोयीसाठी, तर मी सांगू शकतो की आता कुठलाही प्रकारचा बदल होऊ शकत नाही, कारण बदल केला तर शासनासुद्धा अवघड जाणार आहे. त्याच्यामुळं ते मान्य न्यायालयामध्ये टिकणार नाही. जी प्र जी ज्या शासन आदेशाप्रमाणे बदली प्रक्रिया स्टार्ट झालेली आहे त्याच शासन आदेशाप्रमाणे ही बदली प्रक्रिया कंप्लीट होईल त्याच पद्धतीने. त्यामुळं आता बदल होणे शक्य नाही. जे काही त्यामुळं ही जी ही जी प्रक्रिया आहे आता स्टार्ट झालेली आहे, याचा आनंद खूप होत आहे. आणि का तुम्ही माझे माझं जे अभिनंदन केलं त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. तुमचेसुद्धा अभिनंदन. यामध्ये सगळ्यांचेसुद्धा सगळ्यांचा वाटा आहे. आणि आपण जी बदली प्रक्रिया आपण कंप्लीट केलेली आहे ही आता आपल्याला फक्त पन्नास टक्के यश आलेलं आहे. आपल्याला जवळपास जो आपल्याला प्रत्येक जणाने कार्यमुक्त होईपर्यंत, नवीन शाळेवर जाईपर्यंत आपल्याला सोबत राहायचं आहे. त्यामुळं भविष्यामध्ये आपल्याला जर मैदानामध्ये मैदानामध्ये येऊन लढायची वेळ आली आपल्याला तर तीसुद्धा आपण आपल्या संघटनेच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच आपल्यासोबत येसाल. आणि कुठं जर काही अडचण आली, प्रत्येक ठिकाणी अडचण आली तर तुम्ही माझ्यासोबत येसाल असं तुम्ही मला प्रत्येकाने मॅसेजद्वारे तुम्ही आम्हाला सांगितलेलं आहे. फोन तुमचे येतात, प्रत्येकाचा फोन मी घेऊ शकत नाही, एखाद्या वेळेस तुम्ही मॅसेज करू शकता. तर त्या त्यामुळं आपण आज जिंकलेलो आहोत. बदलीचं पोर्टल व्यवस्थित पद् पणे काम करत आहे. आपण व्यवस्थित अभ्यास अभ्यास करून व्यवस्थित तुम्हाला मी याच्या आधी पण सांगितलं होतं गावं कसे करायचे तुम्ही, की तुम्ही सगळ्या गोष्टी तुमच्याकडे तयार पाहिजे. कधीही बोट बदलीचं पोर्टल स्टार्ट होऊ शकतं. या सगळ्यात सगळ्या गोष्टी तुम्हाला अत्यंत आवश्यक आहेत. त्यामुळं आनंद मा मानूया आणि व्यवस्थित अभ्यास करून आपण आपला जो काही तीस पसंतीक्रम आपल्याला द्यायचे आहेत ते आपण दिले पाहिजे. यासाठी घाई पण करू नका. आपण आपला फॉर्म कितीही वेळा सबमिट करू शकतो, कितीही वेळा तो फॉर्म आपण विड्रॉल करू शकतो. त्यामुळं व्यवस्थित काळजीपूर्वक ज्या गाव तुम्हाला घ्यायचे त्या गावाला तुम्ही व्हिजिट पण द्या आणि ते तुम्ही गाव तुम्ही घेऊ शकता. आता याच्यामध्ये एक एक मला अडचण आली की एक अडचण माझ्यापर्यंत एक प्रश्न आलेला होता की जे काही इलिजिबल शिक्षक आहे, समजा इलिजिबल शिक्षक आता ज्या शाळेवर शिक्षक एकशे दाखवत आहेत, समजा त्या ठिकाणी पाच सहा पोस्ट आहेत, sanction post, sanction compulsory post, ह्या ज्या पाच सहा ज्या पोस्ट आहेत त्या ठिकाणी इलिजिबल एक इलिजिबल पोस्ट नावाची एक जागा दाखवते व्हॅकन्सी, जो व्हॅकन्सीमध्ये इलिजिबल पोस्ट, तर त्या शाळेमध्ये जे शिक्षक जेवढे शिक्षक इलिजिबल आहेत त्या शिक्षकांची जागा आपण काय काय करू शकतात, काही बांधव मागू शकतात. संवर्ग एकचे बांधव आता इलिजिबल शिक्षकांची जागा जे मागत असताना त्या शाळेवर समजा शिक्षक कमी असतील, त्या शाळेवर म्हणजे काही शिक्षक एक्सेस झालेले असतील आणि तेथील एखादा शिक्षक इलिजिबल असेल तर ती इलिजिबल शिक्षकाची बाची जागासुद्धा संवर्ग चारचे बांधव किंवा इतर बांधव त्या ठिकाणी मागू शकतात. आपण त्या शाळेवर जाऊ, पण अशा पण माझं असं एक मत आहे की ज्या ठिकाणी एक्सेस पोस्ट आहे तर शक्यतो अशी जागा तुम्ही तुम्ही निवडू नये, कारण कारण काय होईल की त्या ठिकाणी पुन्हा संच मान्यतेचा प्रॉब्लेम तयार होईल आणि त्या ठिकाणी त्या शाळेवरच्या सेवाज्येष्ठ बांधवावर त्या ठिकाणी अन्याय होऊ शकतो. त्यामुळे कारण जो काही जी काही जी काही पद्धती आहे त्या शाळेवरचा सेवाज्येष्ठ शिक्षकाला समायोजनामध्ये जावं लागतं, असा एक नियम आहे. म्हणजे तुम्ही नवीन गेलात, तुम्हाला एक दिवस जरी झाला तर तुम्ही त्या ठिकाणी वाचणार आहेत, हे तुम्हाला मी सांगतोय. परंतु आपल्यामुळे एखाद्या बांधवावर अन्याय होऊ नये या याची पण आपण दक्षता घेतली पाहिजे. म्हणजे त्या शाळेमध्ये किती पोस्ट सँक्शन आहेत हे पाहूनच आपण ती शाळा आपण निवडली पाहिजे. चला, अनेक प्रश्न मला आलेले आहेत, त्यासंबंधीसुद्धा मी आता व्हिडिओ नेक्स्ट आपल्याला मी अपडेट देत राहणार आहे. परंतु आपण जी अचूक अपडेट दिलेली, ज्या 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 डेट आपण सांगितल्या त्या त्या डेटप्रमाणे.